पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये दाखल झालेले आहे. बीकेसीमध्ये कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पोहोचलेले आहेत. बीकेसीमध्ये कार्यक्रम आहे, त्याला पंतप्रधान नरेंद्र मोदींची उपस्थिती आहे. बीकेसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी दाखल झालेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मुंबईच्या दौऱ्यावरती आहेत. बीकेसीमधल्या कार्यक्रमामध्ये ते उपस्थित झालेले आहेत. वांद्र्यातल्या बीकेसीमध्ये ग्लोबल फिनटेक फेस्टिवल आहे आणि या फेस्टिवलला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पोहोचले. पंतप्रधानांच्या दौऱ्यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचीही उपस्थिती असणार आहे. बीकेसीमध्ये गेल्या तीन दिवसांपासून ग्लोबल फिनटेक फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे. या फेस्टिवलला उपस्थित राहण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी पोहोचलेले आहेत. थोड्याच वेळामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी संबोधित करणार आहेत. आत्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसीमधल्या या फेस्टिवलमध्ये दाखल झालेले आहेत. सकाळी अकरा वाजता मुंबईमध्ये पोहोचल्यानंतर अकरा वाजता ट्रायडंट हॉटेलमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी थांबले. त्यानंतर आता साडे अकरा वाजता बीकेसीमधल्या या कार्यक्रमासाठी मोदी उपस्थित झालेले आहेत. जुही जाधव माझे सहकारी आपल्यासोबत आहे. जुही
तृप्ती, काही वेळापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमामध्ये दाखल झालेले आहेत. या कार्यक्रमामध्ये राज्य देशातील जे उद्योजक आहेत मोठे ते देखील उपस्थित आहेत. काही वेळा आधीच पंतप्रधान हे देखील तिथे उपस्थित झाले आहेत. त्या कार्यक्रमामध्ये ते संबोधित करणार आहेत आणि हा कार्यक्रम आटोपल्यानंतर ते पालघरमध्ये रवाना होणार आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हेलिकॉप्टरने या ठिकाणी आले बीकेसीच्या परिसरामध्ये जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आणि या कार्यक्रमाला त्यांनी हजेरी लावली आहे. कार्यक्रमामध्ये ते उद्योजकांना संबोधित करणार आहेत आणि आज जो फेस्ट आहे त्या फेस्टचा शेवटचा दिवस आहे. सांगता समारोह करण्यासाठी पंतप्रधान या फेस्टमध्ये पोहोचलेले आहेत आणि ते आता ह्या जे सर्व उद्योजक इथे जमलेले आहेत त्यांना संबोधित करून मग पालघरच्या दिशेने रवाना होणार आहेत. तृप्ती
जुही पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला संबोधित करणार आहेत का?
तृप्ती अगदी जर आपण पाहिलं तर मग पंतप्रधान हे कार्यक्रमाला संबोधित करताना जे उद्योजक आहेत त्यांना ते संबोधित करतील. कुठलंही राजकीय भाष्य किंवा राजकीय वक्तव्य पंतप्रधान या कार्यक्रमादरम्यान करणार नसल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कारण का हा उद्योजकांचा कार्यक्रम आहे, फिनटेक फेस्टिवल आहे आणि त्या फेस्टिवलमध्ये पंतप्रधान यांनी जरी संबोधित केलं तिथल्या लोकांना तरी ते त्या कार्यक्रमापुरतीच संबोधन असेल, तिथल्या राजकीय संबोधन ते करणार नसल्याची माहिती देखील मिळते. तृप्ती.
जुही, धन्यवाद या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी बीकेसीमध्ये फिनटेक फेस्टिवलमध्ये उपस्थित राहण्यासाठी दाखल झालेले आहेत. या ठिकाणी उपस्थित होऊन ते उद्योजकांशी संवाद साधणार आहेत.